औंढा नागनाथ ते हत्ता मार्गावर गुंडापाटीजवळ भरधाव क्रुझर दुचाकीला धडकून झाडावर आदळून झालेल्या अपघातात दुचाकीवरील एक जण ठार तर पाच जण गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी तेवीस जुलै रोजी दुपारी घडली आहे. जखमींना परभणी येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली तालुक्यातील दिग्रस कराळे येथील काही वारकरी दुपारच्या सुमारास क्रुझर जीपने पंढरपूरकडे निघाले होते. त्यांची जीप औंढा नागनाथ ते हत्ता मार्गावरील आली असताना समोर धावणाऱ्या दुचाकीला जीपकडे धडक दिली. या अपघातानंतर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि जीप थेट रस्त्याच्या खाली असलेल्या लिंबाच्या झाडावरून जाऊन आदळली. या अपघातात दुचाकीवरील विठ्ठल सावंत वय सदतीस राहणार बोरी सावंत यांचा मृत्यू झाला, तर जीप झाडावर आदळल्यामुळे जीप चालक भागवत घोगडे यांच्यासह जीपमधील सुभाष शेळके, प्रमोद कराळे, ज्ञानबा कराळे, बंडू शेळके हे गंभीर जखमी आले. या अपघाताची माहिती मिळताच हत्ता पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संग्राम जाधव, जमादार प्रफुल आडे, हिरामन चव्हाण यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी गावकऱ्यांच्या मदतीने जीपमध्ये अडकलेल्या भाविकांना बाहेर काढून उपचारासाठी परभणी येथे रवाना केले आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या D G Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
D G Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
तुम्ही महसूलवाले खूप माजलेत असे म्हणत तलाठ्यांवर लोखंडी रॉड, काठ्यांनी मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या बारा वाळू माफियांवर वसमत शहर पोलीस ठाण्यात बुधवारी एकोणवीस रात्री गुन्हा दाखल झाला आहे. सदर घटना नांदेड शहरातील भाग्यनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असल्याने गुन्हा भाग्यनगर पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वसमत तालुक्यातील दारेफळ सज्जाचे तलाठी नागनाथ राऊत, तलाठी गजानन नागोरे व दोन कोतवाल यांच्या पथकाने एका वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रकचा पाठलाग केला होता. त्यानंतर ट्रक चालकाने सदर प्रकार त्यांच्या साथीदारांना सांगितला आणि ट्रक निळा रोड भागात उभा केला. यावेळी चार कारमधून आलेल्या बारा जणांनी तेथे दाखल होत तलाठी राऊत व नागोरे यांना त्यांच्या वाहनातून खाली ओढले. यावेळी त्यांनी तलाठी राऊत यांना शिवीगाळ केली. तुम्ही महसूलवाले खूप माजले आहेत, तुम्हाला जिवंत सोडणार नाही असे म्हणत राऊत यांच्यावर लोखंडी रॉड व काठ्यांनी हल्ला केला. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे राऊत यांना प्रतिकार करण्यास संधीही मिळाली नाही. तलाठी राऊत यांना गंभीर दुखापत झाल्यानंतर कारमधून आलेले बारा जण निघून गेले.
त्यानंतर त्यांना उपचारासाठी वसमत येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी तलाठी राऊत यांनी बुधवारी एकोणवीस तारखेला रात्री उशिरा वसमत शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यावरून पोलिसांनी अनोळखी बारा जणांवर जीवे मारण्याचा प्रयत्न तसेच सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. सदर.